मुलगी जन्मली घरी लक्ष्मी आली. नुकतीच महाराष्ट्र शासनाने मुलींसाठी लेक लाडकी योजना सुरू केली आहे. या योजनेमुळे आता मुलींना लग्नापर्यंत लाखाने रुपये मिळणार आहे. तर काय असेल योजना, त्याच्यासाठी काय आवश्यक कागदपत्र लागणार आहे आणि काय असतील अटी व पात्रता, तर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी sarita waghmare आणि तुम्ही पाहत आहात Smart PreSchool Education channel. मैत्रिणींनो, या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनही तुम्ही Smart PreSchool Education या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण जे नवनवीन व्हिडिओ रोज येत असतात ते ते व्हिडिओ तुम्हाला मिस व्हायला नको. आणि सबस्क्रिप्शनच्या बाजूला जी बेल आयकॉनची बटन दिसते त्याला ऑलवर सेट करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओची माहिती लगेच नोटिफिकेशनद्वारे मिळेल. लेक लाडकी योजनेबद्दल जाणून घेऊया. कोणाला मिळणार लाभ? पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबात जन्म झालेल्या मुलींना याचा लाभ मिळणार आहे. एक एप्रिल दोन हजार तेवीस व त्यानंतरच्या जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना लागू योजनेचा लाभ मिळणार आहे. तर बघूया आता लाभ कसा मिळणार आहे. मुलीचा जन्म झाल्यावर पाच हजार रुपये मिळणार. मुलगी पहिलीत गेल्यावर सहा हजार रुपये मिळणार. मुलगी सहावीत गेल्यावर सात हजार रुपये मिळणार. मुलगी अकरावीत गेल्यावर आठ हजार रुपये मिळणार. मुलीचे अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर पंच्याहत्तर हजार रुपये मिळणार. असा मुलीच्या जन्मापासून ते मुलगी अठरा वर्षाची पूर्ण होईपर्यंत एक लाख एक हजार रुपये मिळणार आहे मुलीच्या नावावर. तर आवश्यक कागदपत्रे काय लागणार हे बघूया. लाभार्थीचे आधार कार्ड, पालकांचे आधार कार्ड, कुटुंब प्रमुख उत्पन्न दाखला, रेशन कार्ड पिवळा किंवा केशरी आणि बँकेचे पासबुक झेरॉक्स एवढे आवश्यक कागदपत्रे आहेत. यापूर्वी या योजनेचे नाव माझी कन्या भाग्यश्री असे होते. त्या योजनेचे रूपांतर आता लेक लाडकी योजनेमध्ये सरकारने केलेले आहे. तर बघूया पुढे. आता या लेक लाडकी योजना राबवण्यामागचा सरकारचा उद्देश काय ते जाणून घेऊया. मुलीच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी ही नवीन योजना सुरू करण्यात येत आहे. पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबात मुलीच्या जन्मानंतर टप्प्याटप्प्यामध्ये अनुदान देण्यात येऊन लाभार्थी मुलीचे वय अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला पंच्याहत्तर हजार रुपये रोख देण्यात येतील. अटी व शर्ती बघा. ही योजना पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबामध्ये एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी व त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना लागू राहील. तसेच एक मुलगा व एक मुलगी असल्यास मुलीला लागू राहील.
पहा, माझी कन्या भाग्यश्रीमध्ये मुलगा जर असला तर म्हणजे एका कुटुंबात एक मुलगा व एक मुलगी असले तर भाग्यश्री योजनेचा लाभ त्या मुलीला मिळत नव्हता. पण आता लेक लाडकी योज योजनेमध्ये एक मुलगा व एक मुलगी एका कुटुंबात असेल तर त्या मुलीला लेक लाडकी योजना लागू राहील. दुसरं बघा, पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करतेवेळी मात्या पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य आहे. ही महत्त्वाची टीप होती. तिसऱ्या नंबरची महत्त्वाची टीप बघा, तसेच दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळी अपत्य जन्माला आल्यास एक किंवा दोन्ही मुलींना या योजनेचा लाभ अनुज्ञेय राहील. मात्र त्यानंतर माता पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील. चार नंबर बघा, लाभार्थी कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक राहील. पाच नंबर, लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक लाख म्हणजे एक लक्षपेक्षा जास्त नसावे. आता आवश्यक कागदपत्रे बघा, तिकडे सुरुवातीला कमी होते, आता इकडे जास्त आहे, म्हणून मी म्हणत असते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर जाणून घेऊया. एक नंबरचा आहे लाभार्थीच्या जन्माचा दाखला, तो महानगरपालिकेचा किंवा आणि मुलीचा जन्म जर ग्रामपंचायत स्तरावर झाला असेल तर ग्रामपंचायतचा जन्माचा दाखला लागेल मुलीचा. दुसरा नंबर आहे तहसीलदाराच्या सहीचे कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला. तीन नंबरचा आहे लाभार्थी आधार कार्ड, प्रथम लाभावेळी ही अट शिथिल राहील. चार नंबर आहे पालकाचे आधार कार्ड. पाच नंबर बँकेच्या पासबुकाच्या पहिल्या पानांचे छायांकित प्रत. सहा नंबर रेशन कार्ड, पिवळा अथवा केशरी राशन कार्ड छायांकित प्रत. सात नंबर मतदान ओळखपत्र, शेवटच्या लाभाकरिता अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर मुलीचे मतदान ओळखपत्र लागणार आहे. आठ नंबर आहे संबंधित टप्प्यावरील लाभाकरिता शिक्षण घेत असल्याबाबत संबंधित शाळेचा दाखला बोनाफाईड लागणार आहे. नऊ नऊ नंबर आहे कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र. दहा नंबर आहे अंतिम लाभाकरिता मुलीचा विवाह झालेला नसणे आवश्यक राहील. म्हणजे अठरा वर्षे पूर्ण झाल्यावर जर मुलीचे लग्न झाले असेल तर त्या मुलीला हा लाभ मिळणार नाही अठरा वर्षानंतर जो आहे पंच्याहत्तर हजार तो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की लेक लाडकी योजनेचा अर्ज कुठं मिळेल, तर नेहमीप्रमाणे ज्या आपल्या anganwadi ताई गावात असतात त्या सर्व सेवा देत असतात, तर त्यांच्याकडे हा अर्ज उपलब्ध राहणार आहे. अधिक माहितीकरिता जवळच्या anganwadi सेविका, anganwadi पर्यवेक्षिका बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा. तर विशेष करून पालकांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा होता. तुम्ही जर पालक हा व्हिडिओ बघत असेल किंवा ज्या ताईंना याबद्दल माहिती नव्हती त्या बघत असेल आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर भरपूर लाईक करायला विसरू नका. म्हणजे तुमच्या लाईक आणि कॉमेंटमुळे मला नवीन नवीन व्हिडिओ बनवायला प्रेरणा मिळते आणि मला खूप छान वाटते की माझी माहिती इतर सर्वांच्या कामी येत आहे. तर चला ना, भेटूया अशाच एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.